अ, जे वॉकआउट केलेलं आहे सर्व विरोधी पक्षांनी, तर या- यामागची भूमिका काय आपली?
मूळ प्रश्न असा आहे की जी सरकार आल्यानंतर परभणी आणि बीडमध्ये ज्या दोन घटना झाल्या त्या घटनाच ह्या सरकार प्रायोजित होत्या. ईव्हीएम मशीनमधून निवडून आलेलं हे सरकार हे जनतेच्या मतातलं सरकार नाही आहे. हे आम्ही विरोधी पक्ष आहो, एक राजकीय पक्ष आहे असा म्हणून आरोप करतो असं नाही. महाराष्ट्रातली जनताच या सरकारच्या निवडून आल्याच्या बद्दलची शंका त्यांच्या मनात आहे आणि म्हणून हे जनतेतलं सरकार नाही. आणि म्हणून या सरकारने आपलं पहिलं पाऊल जे उचललं ते जनतेवर अन्याय करायचं सुरुवात केलेली आहे. परभणीमध्ये हिंदू महासभेने बांगलादेशमध्ये हिंदूवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आंदोलन केलं आणि त्या आंदोलनातूनच हा जो पवार नावाचा जो व्यक्ती आहे तोही चांगला श्रीमंत आहे, दहा वीस एकराचा शेतकरी आहे. त्यांनी जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला त्या ठिकाणी त्याची विटंबना करणं, त्याला तोडफोड करणं हे जे कृत्य झालं आणि कृत्य झाल्यानंतर त्या ठिकाणी जेव्हा या याचा संदेश लोकांमध्ये पोहोचला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंबेडकरी जनता आणि संविधानाच्या मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गोळा झाला आणि आंदोलन वाढत गेलं. कलेक्टरकडे गेलं असताना त्यावेळेसही महिलांचा मोठा उद्रेक होता, पण त्या ठिकाणी ज्या पद्धतीचा बंदोबस्त असायला पाहिजे ते करू शकले नाही आणि ही घटना चार तासाच्या वर त्याला जाऊ दिलं, लोकांमध्ये उद्रेक वाढू दिला,
अच्छा, म्हणजे सभागृहात तुम्ही हा विषय अ, घ्यावा असं विनंती होती.
उद्रेक झाला आणि उद्रेक झाल्यानंतर त्यांना कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून त्यांना मारलं. काल एक त्याच्यातला मृत्युमुखी पडला, काही लोकांना अटॅक येऊन मरण पावले. आणि म्हणून आज काल पण विधानसभेत हा प्रश्न मांडला, पण कालच्या याच्यामध्ये शोकप्रस्ताव होते त्याच्यामुळे स्थगन येऊ शकत नव्हतं. पण आज अध्यक्षांनी स्थगनाचा विषय मांडलेला होता, कार्यक्रम पत्रिकेत होता. स्थगनाचा विषय आल्यानंतर आम्ही तो मुद्दा उपस्थित केला, पण विधानसभा अध्यक्ष आणि सरकारने मिळून विरोधकांची मुस्कुटदाबी करण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आज त्याचा उद्रेक पाहायला मिळते आहे. अनेक जिल्ह्यात, अनेक शहरामध्ये, गावामध्ये लोकांनी बंद पाळायला सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून आम्ही सांगितलं की सरकारने चार तास या आंदोलनाला वाढू दिला आणि कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि महाराष्ट्र पेटला तर मग त्याला शांत करणं असह्य होईल. आणि म्हणून माननीय अध्यक्षांना आम्ही विनंती केली की आपण आज चर्चा घडवावी, सरकारचं उत्तर येऊ द्या, महाराष्ट्राच्या जनतेला कळू द्या नेमकं काय झालं. पण सरकार आजची घटना उद्यावर यायला निघाले आणि सरकारला महाराष्ट्र पेटवायचा आहे आणि म्हणून अशा या सरकारच्या समोर कामकाज करणं असह्य झालं आणि म्हणून आज आम्ही सभागृहातून बहिष्कार केला.
अच्छा, म्हणजे आपण या याची चर्चा सभागृहात व्हावी हा तुमचा विषय होता.
सरकारने चर्चा करून उत्तर द्यावं ही आमची भूमिका होती, पण सरकार त्या त्याला उत्तर द्यायला तयार नाही.
मुळात या आंदोलनामागे कोण असेल असं वाटतं आपल्याला?
सरकार प्रायोजित घटना आहे, त्यामुळे आम्ही सरकारलाच याच्यात दोषी मानतोय.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.